अहिल्याबाईंनी लगेच सौरभला जवळ जात त्याला मिठीत घेतलं. त्यानेही हसून यांना मिठी मारली. त्याने दिनेशरावांकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतही त्याला त्याचं कौतुक दिसत होतं. खरं तर सगळेच कौतुकाने बघत होते त्याला. त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार हटली होती. बस आता खंडेरायाकडे सगळं ठीक व्हावं एवढं एकच मागणं होतं त्यांचं. पुढे. अंजू सायलीची ओटी भरत होती. ही मुलगी ओटी कशी काय भरू शकते? हिचा तर नवरा नाही ना? एक बाई अंजूकडे बघून खवचटपणे म्हणाली. तितक्यात दुसरी बाई तिची ओढत म्हणाली, हो नाहीतर काय? अलकाबाई. तुमच्या होणाऱ्या सुनेचा तरी विचार करा. कुणाला माहीत हिचा नवरा आहे की. शांत बसा. अंजू त्यांच्यावर ओरडली नि बोट दाखवून म्हणाली, माझे रुद्रांश जिवंतच आहेत. कुठे आहेत माहीत नाही, पण ते नक्की येतील. इथून पुढे त्यांच्याबद्दल असं तोंडातून काढण्याची हिंमतही करू नका. पाहुणी आहात, पाहुण्यांसारखंच राहा. त्या दोन्ही बायका अवाक होऊन बघत राहिल्या तिच्याकडे. त्यातली एक आजींकडे बघून खोचकपणे म्हणाली, तुम्ही तर म्हणाल्या होत्या की तुमची धाकटी नातसून खूपच गुणी आहे. हेच गुण म्हणायचे का घरी आलेल्या पाहुण्यांसोबत असं उर्मट बोलणं? अंजूने घाबरून आजींकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतला रोष बघून तिने मान खाली घातली. सायलीच्या सासू अलकाबाईही तिच्याकडे चिडून बघत होत्या. आधीच सायली लग्नाला तयार नव्हती. रुद्रांश येईल तेव्हा बघू असं म्हणत होती. ती अंजूच होती जिने तिला समजावून लग्नाला तयार केलं होतं. म्हणून तिच्यावर खुश होत्या त्या. पण आजचं वागणं पटलं नाही त्यांना. त्यांच्याकडून आलेल्या पाहुण्यांचा असा अपमान केला होता तिने. मान कशाला खाली घातली? आजी गरजल्या. अंजूने दबकतच मान वर केली. आजींनी एकदा त्या बायकांकडे पाहिलं नि मग अंजूकडे बघत म्हणाल्या, तू गुणवान होतीस म्हणून कौतुक होतंच तुझं. पण आज तुझा खूप अभिमान वाटतोय मला. अंजूचं काय, पण सगळेच चकित झाले त्यावर. त्या दोन बायकाही तोंडात दिल्यासारख्या बघत होत्या. आजी अंजूकडे बघून म्हणाल्या, अहिल्या म्हणाली होती एकदा, तू रुद्रांशची ती ढाल आहेस जिचा वापर करूनच रुद्रांश त्याच्या कामाचा गड सर करेल. आज त्याचा पुन्हा एकदा पुरावा मिळाला. तू तेव्हाही त्याची वाघीण शोभली होतीस नि आजही शोभलीस. आपला रुद्र नक्की येईल. तुझ्या या विश्वासावरच मला ठाम विश्वास आहे. आणि इथून पुढे बाहेरच्यांचं काय, पण घरचे जरी असं काही बोलले ना तर आज जसं न घाबरता उत्तर दिलंस तसंच त्यांच्याही तोंडावर देत जा. मी आहे तुझ्यासोबत. अंजू भारावून बघत होती आजींकडे. तिला राहवलं नाही. ती सरळ पळत गेली आणि खाली गुडघ्यांवर बसून तिने आजींच्याच मांडीत तोंड खुपसून दिलं. मनसोक्त रडली होती ती. कितीतरी दिवस साठवून ठेवलेलं सगळं दुःख तिने त्यांच्या कुशीत मोकळं करून दिलं होतं. त्या रात्री अहिल्याबाईसुद्धा आजींच्या कुशीत घुसून रडल्या होत्या. अंजूला अजूनही सायलीच्या लग्नातला तो दिवस आठवत होता. त्यांनी त्या दिवसांपासून तिच्या प्रत्येक निर्णयात साथ दिली होती. अगदी वंशला सोडून ती ट्रेनिंगला जाते म्हणून गावाकडे कितीतरी लोकांनी तिच्या मातृत्वावर प्रश्न उभारले होते. पण त्या आजीच होत्या ज्या सगळ्यांना सडेतोड उत्तर देत होत्या. मोठ्या अभिमानाने तिचं कौतुक करत होत्या. तिला आता त्याची नि वंशची तीव्र आठवण येत होती. रुद्रांशला पहाटे पहाटे मुसमुसण्याचा आवाज आला. त्याने डोळे उघडून बघितलं. अंजू रडत होती. त्याला समजून गेलं की तिला नक्कीच आजींची आठवण आली असणार. तो काहीच न बोलता तिच्या डोक्यावर हलकेच थोपटत होता. दिवस उजाडला होता. अंजू रडता रडता पुन्हा झोपेच्या अधीन होऊन गेली होती. रुद्रांश मात्र जागा होता. तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. तिला त्याच्या आयुष्यात पुन्हा आणलं म्हणून.
मनोमन वरच्याचे आभार मानत होता तो. कारण ती नसती तर काय झालं असतं त्याचं? मध्येच ड्रायव्हरने तिथल्या पार्टिशनवर टकटक केली. रुद्रांश अलगद उठला. त्याने फक्त हुंकार भरला. तो माणूस पार्टिशन दूर करत म्हणाला, हम जंगल में है अभी, बाहर जाना है तो जाके आओ, मुँह वगैरे भी धो लो. उसके बाद हम सिटी में एंटर करेंगे. रुद्रांशने अंजूला उठवलं. त्यांनी तोंड वगैरे धुतलं. त्या माणसाने त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन ठेवला होता. त्या दोघांनीही मग पुन्हा आत बसून नाश्ता केला. अंजूने नंतर त्याला ते पुढे काय करणार आहेत ते समजवलं. रुद्रांशने कोणकोणत्या फूड इंडस्ट्रीमध्ये जाऊन ते केमिकल मिसळलं होतं त्याची लिस्ट केली. त्याचे साथीदार कुठे असतील तेही तिला सांगितलं. अंजू चिंताग्रस्त झाली होती. कारण सगळ्याच कंपन्या मोठमोठ्या होत्या. वर रुद्रांशचं कौतुकही वाटलं. एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन ते काम करणं एवढं सोपं नव्हतं. त्यातल्या अर्ध्या तर लहान मुलांसाठीचे खाद्यपदार्थ बनवत होते. देशाची जवळजवळ अख्खी एक पिढी धोक्यात होती. गप्पा मारता मारता रुद्रांश व्यस्त होत होता. त्याला जे आठवत होतं ते तो सांगत होता. अंजू नव्याने त्याला जाणून घेत होती. पण त्याला टॉर्चर केलेले दिवस आठवत नव्हते. त्यामुळे अंगावरचे नि डोक्यावरचे निशाणही का आहेत ते माहीत नव्हतं त्याला. मध्येच तो हताशपणे म्हणाला, मुझे कुछ याद हो ना हो, पर घरवालों के साथ जो पल बीते हैं, मैं वो याददाश्त वापस चाहता हूँ. कितने प्यारे लम्हे होंगे ना वो. कल सबको मिलने के बाद ऐसा लगा की मैंने सिर्फ याददाश्त नहीं खोई, सुनहरे पलकों की एक पूंजी खोई है. पता नहीं सब याद आएगा भी नहीं. अंजूला त्याचा उदास झालेला चेहरा बघवेना. ती त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, कोशिश करेंगे तो ज़रूर आएगा. और नहीं भी आया तो आपका परिवार आपको दूर थोड़ी ना करेगा. साथ में नए सुनहरे पल जिएंगे हम और उनकी एक नई पूंजी बनाएंगे. तो समाधानाने मान हलवून हसला. संध्याकाळी 6 वाजता ते बंगलोरच्या एका गोडाऊनमध्ये आले. अंजूने त्या माणसाचाच फोन वापरून राहुलला कॉल केला होता. तिचा फोन चालू ठेवण्याची रिस्क घेऊ शकत नव्हती ती. तिच्या अपेक्षेप्रमाणे राहुलही वेश बदलूनच आला होता. तो त्यांना घेऊन निघाला. अंजू त्याला थोडक्यात घडलेलं सांगत होती. ती रुद्रांशलाही राहुलबद्दल सांगत होती. मध्येच रस्त्यामध्ये राहुलने गाडी थांबवून रुद्रांशला खाली उतरवलं. त्याच्यासमोर जाऊन त्याने एक कडक सॅल्यूट ठोकला. डोळे भरून आले होते त्याचे. त्याने रुद्रांशचे हात घेऊन ते डोक्याला लावले. त्याच्यासाठी रुद्रांश सर कमी गुरूच जास्त होता. रुद्रांशला अवघडल्यासारखं झालं होतं. एवढा मानपान कधी भेटलेला आठवत नव्हता. त्याने काहीच न बोलता फक्त राहुलला मिठी मारली. अंजूही त्यांचा मिलाप बघून भावूक झाली होती. सरळ त्याच्या एका विश्वासू शेतकरी मित्राच्या घरी घेऊन गेला. जिथे तो मधूसोबत गरज लागल्यावर वेश बदलून राहत होता. अंजू आत आली नाही तेच ती मोठ्याने ओरडली, मधू. समोरच तिची वाट पाहत बसलेली मधू उठली. अंजू. ती हसत म्हणाली नि तिने हात बाजूला केले. अंजूने पळतच जाऊन तिला मिठी मारली. I miss you so much. Anju तिला घट्ट पकडून म्हणाली. I miss too you baby. Madhu खुश होत म्हणाली. अंजू बाजूला होऊन तोंड वाकडं करत म्हणाली, किती खोटं बोलशील खोटारडे. मिस केलं असतंस तर रोज एखादा कॉल तरी केला असतास.
तुझे दाजी मोकळं सोडतील तर ना? मधू हसत म्हणाली. ते ऐकून राहुल म्हणाला, अंजू, हिचं ऐकू नकोस. मॅडमला झोपा काढण्यातून फुरसत मिळते का ते विचार आधी. काय करू, तुमचाच अंश आहे ना पोटात. मधू त्याच्याकडे बघत म्हणाली. अंजूने आनंदित होऊन दोन्ही तोंडावर हात ठेवले. तिने नजरेनेच खरंच? विचारलं. तिनेही हसून मानेनेच होकार दिला. मग सांगणार कधी होतीस बावळट? अंजू तिच्या हातावर मारत ओरडली. मधू हात चोळत ओरडली, आऊच! तुझी मारण्याची सवय अजून गेली नाही. आणि सगळ्यात आधी तुलाच सांगायचं होतं, पण भेटून सांगायचं होतं. यांना सुट्टी मिळेना म्हणून यायला जमलं नाही. वॉव यार, मी खरंच खूप खुश आहे. पिया व ईशा पण पाहिजे होत्या. अंजू त्यांची आठवण काढत म्हणाली. तुझं पियासोबत पॅचअप झालेलं सकाळी इशूने सांगितलं ना? तेव्हा मॅडमने 10-12 उड्या मारल्या होत्या. राहुल अंजूला म्हणाला. अंजू मधूवर नजर रोखून ओरडली, ए बाई, आता अशा उड्या मारू नकोस. काळजी घे गं माझ्या पिल्ल्याची. मधूने फक्त हसून मान हलवली. कितवा आहे? अंजूने मधूच्या पोटावर हात ठेवून विचारलं. दुसरा सुरू होईल परवा. मधू समाधानाने हसत म्हणाली. अगं निदान बसव तरी तिला. राहुल तिला म्हणाला. अंजू व मधू सोबतच बसल्या. तिने अंजूला वर खालून पाहिलं अन भावूक होत विचारलं, काय अवतार करून ठेवला आहेस गं? किती उतरली आहे तब्येत? आता चढेल. अंजू रुद्रांशकडे नजर टाकत म्हणाली. मधूनेही तिकडे पाहिलं. अरे इतका वेळ लक्षच नाही गेलं. मधू उठत म्हणाली. तिने रुद्रांशसमोर जात विचारलं, कसे आहात जिजू? मैं ठीक हूँ. रुद्रांश स्मित करत म्हणाला. अंजू व राहुलने चमकून एकमेकांकडे पाहिलं, कारण त्याने मराठीत विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. बर. मधूनेही गोंधळून अंजूकडे पाहिलं, रुद्रांश हिंदी बोलत होता म्हणून. सब लोग मिलने के बाद पहले यही पूछते है. उन्होंने भी वही पूछा था ना? रुद्रांश अंजूकडे बघत म्हणाला. हाँ वही पूछा था. ती हसून म्हणाली. मधू बोलणार तेच राहुल म्हणाला, नंतर सविस्तर गप्पा मार. आधी चहा ठेव यांच्यासाठी. मधू हसतच किचनमध्ये गेली. अंजूही गेली मदतीला. राहुलने रुद्रांशला आत नेऊन फ्रेश व्हायला सांगितलं. त्याने त्याचे नवीन कपडे त्याला घालायला दिले. चहा घेता घेता त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. मधू एकही चान्स सोडत नव्हती अंजूचं कौतुक करण्याचा. ती अंजूमधला आमूलाग्र बदल बघत होती. 3 वर्षे अंजू पोक्त बाईसारखी गंभीरपणे वावरत होती. ती हसत असली तरी ते वरवरचं हसायचं. आजचं हसणं एकदम निखळ होतं तिचं. नेहमी आनंदी राहणारी अशी तिची पहिली मैत्रीण पुन्हा भेटल्यासारखी वाटत होती तिला. मध्येच अंजू आजींचा विषय निघाल्यावर भावूक झाली. मधूलाही वाईट वाटत होतं. तिने तिला सावरलं. नंतर ती किचनमध्ये गेली. अंजू मग महत्त्वाच्या विषयावर येत म्हणाली, ती कोड लँग्वेज लवकरात लवकर डिकोड केली पाहिजे राहुल सर. पुढे अँटीडोट बनवायला किती वेळ जाईल ते सुद्धा माहीत नाही आपल्याला. माझा एक मित्र आहे, तो रुद्रांश सरांसोबतच काम करत होता मुंबईमध्ये. पण तो आता मुकेश सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त आहे. तो त्यांना तुम्ही इथे आले हे कळवायलाही मागेपुढे बघणार नाही.
आप कुंदन व्यास को जानते हैं ना? रुद्रांशने त्या दोघांचं संभाषण तोडत विचारलं. राहुलने विजेचा झटका बसावं तसं आधी त्याच्याकडे अन मग अंजूकडे पाहिलं. तोच तर आहे ज्याच्याबद्दल आपण बोलत होतो आत्ता, राहुल तिला म्हणाला. आता तिनेही झटका बसावं तसं रुद्रांशकडे पाहत विचारलं, आपको कैसे पता? मुकेश जीजू ने बताया, रुद्रांश शांतपणे म्हणाला. झालं, हा दुसरा झटका होता अंजूसाठी. मुकेश जीजूने? तिने गांगरूनच विचारलं. डोळेही मोठे झाले होते. तिने जे ऐकलं त्यावर तिचा विश्वास बसेना. खरंच मुकेशने सांगितलं होतं? हाँ, जब उन्होंने मुझे गिरफ्तार किया था तब चुपके से बोला था, रुद्रांश तिला म्हणाला आणि घडलेलं सांगू लागला. मुकेश रुद्रांशच्या हातात बेड्या घालून ओढतच तिथल्या टेंटमध्ये घेऊन गेला. आत कोणी येणार नाही अशी ऑर्डरही सोडली होती. आत गेला नाही तेच मुकेशने रुद्रांशला घट्ट मिठी मारली. रुद्रांश त्यामुळे चक्रावला. मुकेश मागे होत म्हणाला, तुम चिंता मत करो. मैंने भले ही तुम्हें अरेस्ट किया है, पर आधे रास्ते में तुम्हें भागने के लिए मदद करूंगा. तुम सीधा बेंगलोर चले जाना. अंजू भी वहीं गई है ना? उसको बोलो कि कुंदन व्यास से मिले. राहुल भी जानता है उसे. वो आपको आगे मदद करेगा. भरपूर बोलून गेला होता तो. पण रुद्रांश अजूनही धक्का लागल्यासारखा बघत होता त्याच्याकडे. मुकेश त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, मालूम है कि मुझ पर भरोसा करना मुश्किल है. मेरे पास वक्त भी नहीं सब समझाने के लिए. बस इतना याद रखो, तुम्हारा ये जीजू भले ही सबके सामने तुम्हारे खिलाफ है, पर असल में मैं आपके साथ हूँ. बाकी सारी चीज़ें वक्त आने पर बताऊंगा. बस कुंदन व्यास ये नाम याद रखना. मुकेश मग त्याला पुन्हा ओढतच बाहेर घेऊन गेला आणि त्याने त्याला गाडीमध्ये ढकललं. सगळं सांगितल्यावर रुद्रांश म्हणाला, मुझे सच में उन पर भरोसा नहीं था, पर जब हम भाग रहे थे कल, वो भी जग गए थे. उन्होंने मुझे थंब दिखाया और फिर से सो गए. तब जाके यकीन हुआ कि वो सच बोल रहे थे. अंजू आता भयंकर गोंधळली होती. बोलतीच बंद झाली होती तिची. फक्त रुद्रांशचे शब्द तेवढे कानात घुमत होते. दोन्ही हातात डोकं धरून तिने मान खाली घातली आणि जे घडलं ते आठवून मुकेश तसा का वागला असावा याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करू लागली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.